नमस्कार, मी सिद्धांत आणि नवीन व्हिडिओमध्ये ना तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी निमित्त तुम्हा सर्वांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपण ना जातोय हरिहरेश्वर दर्शनाला. तर नक्कीच तुम्हाला घर बसल्या हरिहरेश्वर दर्शन आज होणार आहे. तर हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा. तर ना इथे आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. तुम्हाला मेन हरिहरेश्वर मंदिराच्या आधीच समोर लागेल विठ्ठल रखुमाई मंदिर. तर आता आपण इथेच दर्शन घेतोय. चला
हायकर झाला हायकर.
तीर्था <laughs> चल आहे मी पुढे. हा इकडे बघता इथे मेन मंदिर आणि आता बघितले ना आपण इथे जेवढी दुकान आहेत आपल्या सगळी सगळी मित्रमंडळींची इकडे दुकान आहेत. आल्यानंतर नक्कीच काही ना काहीतरी खरेदी करा, डिस्काउंट डिस्काउंट नाही हा. आणि बघा खूप सारे भाविक आलेले आहेत, कारण आज आहे रविवार आणि आषाढी एकादशी, त्यामुळे गर्दी जरा जास्त प्रमाणात आहे. तर बाहेर सुद्धा जी मंदिर परिसरामध्ये असलेली जी मंदिरं आहेत तिथे आधी आपण आधी दर्शन घेऊयात आणि त्यानंतर मग मुख्य मंदिर म्हणजेच पहिलं कालभैरवांचं दर्शन, त्यानंतर हरिहरेश्वरांचं आणि पुन्हा मग कालभैरवांचं दर्शन, अशा प्रकारे दर्शनची पद्धत आहे इकडची. तर चला दर्शन घेऊयात. आधी तुम्हाला इथे असलेलं ब्रह्मकूप दाखवून घेतो, ज्याला आम्ही आड म्हणतो. हे बघा, म्हणजे विहीर आहे, अशा मोठी एक मस्तपैकी विहीर आहे. अरे कासव पण आहे बघा, कासव शर्ट दिसतात आपल्याला. आणि इथेच आम्ही पोहायला वगैरे पण येतो, त्या पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, नक्कीच जाऊन चेक करा. चला आता एक एक करून दर्शन घेऊयात. गणपती मंदिर इथे सुद्धा आहे, त्यानंतर इथे मारुती मंदिर आणि नंतर मग कालभैरव मंदिर आणि harihareshwar mandir. असं विठ्ठल मंदिरात आपण आत्ताच दर्शन घेतलेलं आहे. पहिला आपण गणपती मंदिरमध्ये दर्शन घेऊयात. गणपती बाप्पा मोरया. आणि आत्ता आपण आलेलो आहोत मारुती मंदिर. माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल कारण आषाढी एकादशी असल्या कारणाने ना पहाटेपासूनच म्हणजे पहाटे तीन वाजल्यापासून भजनं चालू असतात, प्रत्येकाच्या अशा बाऱ्या असतात. ते आज म्हणजे रविवार, आज पहाटे जी चालू झाली ती उद्या सोमवारच्या पहाटेपर्यंत ही भजनं अशीच चालू राहणार आहेत. त्यामुळे आता कसं स्पीकर वगैरे सुद्धा लावलेला आहे मंदिर कालभैरव मंदिरामध्ये, तिथेच भजन चालतं, त्यामुळे माझा आवाज कदाचित येत नसेल तेवढं समजून घ्या. चला आता आपण पुढे दर्शन करूयात. समोर बघताय नेहमीच भाविकांचं आणि पर्यटकांचं लक्ष वेधून घेतात अशा साधारण वीस फूट उंचीच्या दीपमाळा येथे आहेत.
आणि इकडे आमची हरोबाची होळी. चला आता आपण आतमध्ये जाऊयात. इथे आहे तुळशी वृंदावन आणि तो त्यानंतर इथे आहे देणगी कक्ष, देणगी कक्ष आणि इथेच तुम्हाला माहिती पुस्तक वगैरे सुद्धा मिळून जातील. त्यानंतर पुढे इथे निर्माल्यापासून बनवलेल्या अगरबत्ती वगैरे ठेवण्यात आलेली आहे विक्रीसाठी. आणि ह्या अशा फ्रेम्स आहेत harihareshwar, त्यानंतर कालभैरव, योगेश्वरी अशा फ्रेम्स बघा इकडे आहेत. भावा <laughs> तर आता आपण आहोत श्रीदेव कालभैरव आणि माता योगेश्वरीचे दर्शन आपण घेत आहोत. श्रीदेव harihareshwar mandir, इथे आपल्याला गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती दिसते आणि तिकडे आहे नंदी. तर आता पटकन जाऊन ना आधी आपण दर्शन घेऊन येऊयात. हरिहरेश्वराय नमः. harihareshwar महाराज की जय. तर नक्कीच तुम्हाला घर बसल्या सुंदर असं दर्शन होतंय, कारण आत्ता आपण दुपारच्या वेळेत आलेलो आहोत, त्यामुळे ना इथे गर्दी नाही आहे.
आता आपण आहोत श्रीदेव हरिहरेश्वर मंदिरामध्ये आणि इथून आपण ना पुन्हा कालभैरव मंदिरामध्ये जाणार आहोत, कारण आत्ता वाजलेले आहेत तीन आणि ती वेळ असते म्हणजे आत्ता आमची बारी आहे, म्हणजे आता आपण भजन करणार आहोत कालभैरव मंदिरामध्ये. तर चला तिकडे जाऊयात आणि भजनाचा पण आनंद घेऊयात. तर नक्कीच तुम्हाला घर बसल्या छानसं दर्शन आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने झालेलं असेल. तर तुम्ही हरिहरेश्वरमध्ये कधी आला आहात का किंवा दर्शन घेऊन घेऊन गेलायत का, नक्कीच कमेंट करून कळवा. तर चला पुढे असाच व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. ना आपण आलोय संदेश
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
हरीच्या करी एक रंगीत काठी,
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 हरी राहिला बीवरी वाळवंटी,
हरी राहिला बीवरी वाळवंटी,
हरी राहिला बीवरी वाळवंटी,
हरी राहिला बीवरी वाळवंटी,
तुरा खोविला तुळशी मंजिरीचा,
तुरा खोविला तुळशी मंजिरीचा,
तुरा खोविला तुळशी मंजिरीचा,
तुरा खोविला तुळशी मंजिरीचा,
असा विठ्ठल देखिला पंढरीचा,
असा विठ्ठल देखिला पंढरीचा,
असा विठ्ठल देखिला पंढरीचा,
असा विठ्ठल देखिला पंढरीचा.
वसुदेव सुतं देवं
चाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु.
हरिमणा पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल
ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की हरिहरेश्वर भगवान की कालभैरवनाथ महाराज की आई योगेश्वरी माते की
जय, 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 जय.
राम कृष्ण हरी जय जय राम, राजा राम कृष्ण हरी जय जय राम, राजा राम कृष्ण हरी जय जय राम, राजा
रघुपती राघव राजा राम सुंदर माधव मेघ श्याम, रघुपती राघव राजा राम सुंदर माधव मेघ श्याम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम, राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम. सुंदर माधव मेघ श्याम, सुंदर माधव मेघ श्याम, सुंदर माधव मेघ श्याम, सुंदर माधव मेघ श्याम. राजा राम सुंदर माधव मेघ श्याम, राघव राजा राम. तर आत्ताच आमची बारी ना आटपलेली आहे आणि आता जरा समुद्रकिनाऱ्यावर इकडे आलोय मस्तपैकी. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते नक्कीच कमेंट करून सांगा. नक्कीच तुम्हाला घर बसल्या छानपैकी दर्शन झालं असेल. नेमकं आपण ज्यावेळेस गेलो तिथे मंदिरामध्ये त्यावेळेस अशी काही गर्दी नव्हती, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित दर्शनही घेता आलंय. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, कोणी नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ना ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, त्यामुळे तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच येईल. आणि आपण मागे एक शेतीचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यावर तुमचा छानसा प्रतिसाद आलेला आहे. तर त्यामध्ये जे काही व्हिडिओज म्हणजे बिहाइंड the scenes दाखवले नव्हते ते दुसऱ्या एका व्हिडिओमधून नक्कीच दाखवणार आहे. तर तो व्हिडिओसुद्धा लवकरच येईल या व्हिडिओनंतर. तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनसुद्धा ऑन करून ठेवा बेल आयकॉन दाबून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.